आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचा पूर्ण फळ मिळत. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो, तुटकी फुटकी कशी हा होईल, आपली आई वडील किंवा आजी असेल तर ते जशी देवपूजा करता होता त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असाही म्हणते, देवपूजा न करण्यापेक्षा जमले तशी पूजा केली ना तर बरी. पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमाचे पालन हे करावे लागेलच. किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळत. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याच काही फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाही. तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत किंवा चुकीने करायचे राहून जातात. तर हा गोष्टी कोणत्या, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी जर तुम्हाला परमेश्वराचा कृपाशीर्वाद तुमच्यावर असो तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरील नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर दिवा लावायचा आहे. तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे मिळतात. तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचे आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायचे आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन तयार करा.
कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे कुठे गार लागतं खाली बसू, देवपूजा तर करायची आहे, 5-10 मिनिटाचे काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं, परंतु असं नका करू. देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला आपल्या घरात लागत असतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक बसायला आसन घेत जा. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेले आंघोळीचे पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा. आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठं कटोरी किंवा एक ताम्हण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवाची आंघोळ आटपटतात, तर आपल्याला असं करायचेच नाही. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवतात आणि सर्व देवावर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असतात. तर आपल्याला देवांना अशी आंघोळ सुद्धा चुकी नाही घालायची नाही, यामुळे आपल्याला 100% दोष हे लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका ताम्हात किंवा एका ताटीत काढून घ्या. त्यानंतर त्यांच्या तांब्यात भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ करायची आहे किंवा कटोरी कुठलंही भांडं असू घ्या आणि डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातात पाण्याचे भरलेले कोणतेही भांड. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असेल तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तर अशा पट्ट्याने तुम्ही एक एक मूर्ती धुवून घ्या. मग आंघोळ झाल्या किंवा मग एक छोटासा पाट किंवा एक छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही.
जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसेच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळणं पाहिजे. या हेतूनेच आपल्याला देवपूजा करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी जे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घालतात, पण हे चुकीचे आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप म्हणजेच तुळशी माते आहे. घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. आत हे आंघोळ घातलेले देवाचे पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचे आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला कोणत्याच नाही. तर पाणी आता काही ठिकाणी झाड नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाड नसतील किंवा कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅट खाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे मोठे झाडं असतील, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओसायचे आहे. त्या झाडाखाली हे पाणी ओतायचे आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांचे पाण्याचे पवित्रही राखलं जातं. सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं व्हायचे, कोणते घ्यायचं? तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही हे जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं. आता ज्यांच्याकडे पाणी 4-4 5-5 दिवसांनी येत किंवा 8-8 दिवसांनी येत त्यांनी काय करायचं? मग त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं? तर बघा, तुमच्याकडे दिवशी पाणी येते त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही एकत्रित स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवरामध्ये एका साईडला धरून घ्या.
आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असते ते डायरेक्ट त्यांच्या किंवा नळमधून पाणी घेऊ शकतात. त्यांनी काय करायचं तर त्यांनी अंघोळ झाल्यावर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे आणि त्यांनी त्या नळाचे पाणी काढून ठेवायचे आहे. तुमच्याकडे जरा का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजल 2 थेंब टाकून त्या प्यानाने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचे नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता हात लावाना नसेल आणि तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरतात असाल तर तुम्ही चुकीचे करत आहात, हे चूक आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाच्या दिवा लावत असाल आणि तुमचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचे? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवदाराच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपीचा दिवा असाल तर तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचे आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचे आहे. यानंतर आपण जी देवांना फूल वाहतो ती फुलं सुकल्यानंतर कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाहीत, ते लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं इकट्ठा करून पुरवू शकता. आणि देवांची फुले आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत. पायादळी देखील तुडवायची नाहीत, यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असेल तेवढ्या वस्तू असतील आपल्याला हे पवित्र राखायचे आहे. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण तो व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवायचे आहेत. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर दत्तात्रयांची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अक्षगंध लावायचे असते. याचबरोबर बाळकृष्णांची मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती तुम्ही अष्टगंध गुलाल लावा.
चुकूनही हळदी कुंकू लावायचे नाही, त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत यांचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचे आहे. बघा, तो पांढरा भस्म बसतो, चंदन असतं, ते तुम्हाला लावायचे आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचे आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचे आपल्याला पालन करायचे आहे. स्वामी समर्थाची मूर्ती असून घ्या तर त्यांनी देखील आपल्याला हळदी कुंकू कधीही लावायचे नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीने पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता यात जी शिल्लक राहिलेले राख असते, आता ती राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सोपडीतली भरून घेतात व ती कचरा टाकून देतात. एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता. त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फुलं वाहतो. फ्रीजमधली ती फुलं ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालतं, पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायचीच नसतात. आपल्याकडून फूल जर का जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीही देवांना वाहायची नाहीत. ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकतात. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं चुकूनही आपल्याला देवांना वाहायची नाहीत. सवय असते आणि आपण काय करतो, तीच फुलं देवांना वाहतो, तर चुकूनही आपल्याला असं करायचे नाही. फुलं वाहताना ती कधीही हातात घेऊन वाहायची नसतात. आपल्याला फुले एका ताटातील घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना फूल वाहायची आहेत. छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या पण कळत नकळत आपल्याला हा घडत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचे आहे असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले. आता काहीच मंदिर हे जागेअभावीवर टांगलेले असतं किंवा उंच असतं, मग त्यांना उभे राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाला आता उभे राहून देवपूजा करायची, मग बसायला आसन कसं घ्यायचं? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या, तुमची जमिनीवर थांबून देवपूजा करू नका. पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावतो तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचे नाही. हा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक छोटीशी प्लेट किंवा त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही हा दिवा देवाला लावू शकता. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.